त्या माहितीसाठी व्हिडिओ पूर्ण लक्ष देऊन ऐका. ही औषध फक्त उन्हाच्या टेम्परेचरमध्ये मारायचं नाही. पाच वाजता सहा वाजता दावणीवर जनावर बांधल्यानंतर मारू शकता तुम्ही, आणि प्रमाण कमी, कारण तर आठवड्यातनं तीनदा मारा चालतंय, पण प्रमाण मस्त, रिझल्ट एक नंबर. तसंच आपल्या प्रत्येक जनावर राख्यासाठी ही व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण तर आता थंडी दिवसात वासराला पिसा लय होतात, ही पिसासाठी देखील लय जालिम औषध आहे. तुम्ही एकदा वापरा आणि कमेंटमध्ये कमेंटमध्ये येऊन सांगा की औषधाचा रिझल्ट कसा आहे. जरशा गाया असू, शेळ्या असू, मेंढ्या असू, म्हशी असू, रेड्या असू, काही असू, फक्त प्रमाण व्यवस्थित कमी मारा, जास्त उन्हाच्या टेम्परेचरमध्ये मारू नका. तसंच आपल्या आयडीला फॉलो करायला विसरू नका. ही बाटली मित्रांनो आपल्यासाठी जनावरांसाठी लय उपयोगी आहे. जनावर मारण्यासाठी नाही बरं का. जनावरावर गोचीड ऊ लीक झाले असेल, दिवस मावळताना मच्छर लय चावत असतील तर एक दोन तीन थेंब ह्या अशा बाटलीमध्ये टाकायचं आणि फुल बाटली भरून पाणी हलवायचं आणि ह्या फवाऱ्यानं असं फास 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 करून मारायचं जनावरांना. गोचीड मरून जाते, पीस मरून जाते, वा लिका काय राहत नाहीत. वासरासना जरी पिसा झाल्या तरीही उपयोगी येते. तीन थेंब जर ह्या बाटली वापरायचं, नाहीतर जास्त प्रमाण जर वापरचाल तर जनावर दगावतेली. ही जनावराला अलाउड नाही बिलकुल. रिझल्ट तुम्हाला दाखवतो.
रिझल्ट समोर आहे. असं जर माशा जरी बसल्या तर अशा माशा मरून पडतील ही. म्हणून तुम्हाला सांगतो, आपण शोध लावाचा, ज्याला जनावराला मारण्यासाठी अलाउड नाही ते आपण औषध मारतो.
ही वा दिसते त्या का वासरासनला औषध.